नमस्कार, मी Dnyaneshwari Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एक अशी किचन टिप ज्या किचन टिपमुळे तुम्ही
वेळेसोबत पैशाची देखील बचत कराल.
सगळ्यात आधी आपण पहिली किचन टिप बघतोय ती म्हणजे अशा प्रकारे जेव्हा आपण सकाळी दररोज चपात्या बनवतो त्यावेळी आपण जे पीठ चाळायला घेतो त्यावेळी पीठ चाळल्यानंतर जे चाळण शिल्लक राहतं त्या चाळणापासून आपण पितांबरी बनवलेली आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्याकडे गव्हाचं किंवा ज्वारीचं चाळण शिल्लक राहत असेल ते एखाद्या पिशवीत भरून ठेवा आणि त्यापासून घरगुती अशी पितांबरी बनवा.
एका टाकाऊ अशा वस्तूपासून म्हणजे चाळणापासून बनवलेली ही पितांबरी घरच्या घरी बनवल्यामुळे भरपूर मनी सेविंग होते. प्रत्येक गृहिणींना मनी सेविंग करायला भरपूर आवडते, त्यामुळे पैशांची बचत करायची असेल तर यासारख्या काही kitchen tips वापराव्या लागतील.
दुसरी आपली एक टीप आहे ती सुद्धा अगदी सगळ्यांना आवडेल अशीच आहे, मनी सेविंगची आहे. त्या अगोदर तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या गावातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला हे कळतं की माझा व्हिडिओ कोणत्या गावामध्ये किंवा कुठल्या शहरामध्ये पोहोचलेला आहे ते. अशा प्रकारे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये गंधगोळी आणि अशा प्रकारची गोपीचंदाची गोळी असते, म्हणजे अशा प्रकारचा खडा असतो गोपीचंदाचा, तो आपल्याला घ्यायचा आहे. आणि आपल्याकडे घरामध्ये लाकडी वस्तू भरपूर भरपूर असतात, म्हणजेच उलथनं असेल किंवा मग अशा प्रकारचं पोळपाट असेल, बेलणं असेल, त्यासोबतच चॉपिंग बोर्ड देखील असतो. तर लाकडी वस्तू भरपूर असतात, चाटू देखील असतो. तर या प्रकारच्या लाकडी वस्तू तुमच्याकडे कुठलाही स्पॅच्युला, चमचा जो लाकडी असेल तो घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. पुढे काय करायचं ते मी सांगितलेलंच आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. स्टेप बाय स्टेप सगळ्या टिप्स मी सांगितलेल्या आहेत. गॅसवरती आपण पोटॅटो मॅशर का ठेवायचं ते पण मी सांगितलेलं आहे. खूप जास्त महत्त्वाची अशी किचन टिप आहे जी प्रत्येक गृहिणींना उपयोगी पडेल, प्रत्येक महिलेने अवश्य करावा असा हा उपाय आपण आज बघतोय, ज्या उपायामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचीच पैशांची बचत होईल आणि त्यासोबतच ही किचन टिप सगळ्यांना माहीत देखील पडेल. त्यामुळे व्हिडिओ जर थोडासा जरी आवडला तर व्हिडिओच्या शेवटी व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा.
आपल्याला
आपल्याला इथं घ्यायचा आहे गोपीचंद. गोपीचंद हा अशा प्रकारचा पांढरा खडा असतो, त्यासोबतच गंधगोळी ही वेगळी असते. मी आता तुम्हाला शो केली होती व्हिडिओमध्ये, ती बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल गोपीचंद कसा असतो आणि गंधगोळी कशी असते. आपल्याला ही एका लाकडी चॉपिंग बोर्डवर उगळून घ्यायची आणि त्याची जी पेस्ट तयार होते ती पेस्ट आपल्याला अशी तोंडाला लावायची आहे. म्हणजे जिथे आपल्या तोंडामध्ये असे फोड आलेले असतात, तोंडातलं आलेलं असतं, तोंडातलं आल्यानंतर घरगुती असा काही उपाय करायचा म्हटलं की आपल्या पटकन लक्षात येत नाही, त्यामुळे हा उपाय मी तुमच्यासोबत शेअर केला आहे जेणेकरून सगळ्यांनाच ही उपयुक्त अशी माहिती मिळेल आणि त्यानंतर तुमच्या तोंडातलं कधी येणार येणारही नाही लवकर, तर याने तोंडातलं येत नाही आणि आलं तर ते लवकर बरं होतं. म्हणजे अगदी एका दिवसातसुद्धा तुम्हाला त्याने फरक पडेल, पूर्ण आलेले फोड कमी होतात तोंडातले आणि त्यासोबतच तुम्हाला जेवताना जो त्रास होत असतो किंवा त्याला तिखट लागल्यानंतर जो त्रास होत असतो तो देखील पूर्णपणे कमी होतो. नक्कीच हा गोपीचंदाचा उपाय घरच्या घरी करून बघा.
पुढची आपली टीप आहे ती आहे कोरफडीची.
gopichand तोंडातला आल्यावर जर तोंडामध्ये तुम्ही लावला तर तो आपल्या पोटात गेला तरीसुद्धा आपल्याला काहीही त्याने होत नाही. अगदी हानिकारक असा हा उपाय नाही आहे, आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे. त्यामुळे गोपीचंद तोंडात असेल तरी काही चिंता करायची गरज नाही. तोंडामध्ये थोडंफार गेलं तरी आणि पोटातही गेलं तरी काही फरक पडत नाही आहे किंवा कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. पाण्याने चूळ भरा, कधी भरायची अगदी पंधरा वीस मिनिट तरी कमीत कमी ते ठेवायचे तोंडामध्ये लावलेलं. तसंच गोपीचंद नंतर चूळ भरून आपल्याला ते धुवून टाकायचं आहे. लगेच तुम्हाला रिझल्ट याचा अगदी छान असा मिळेल की पूर्ण तोंडातलं तुमचं नाहीसं झालेलं असेल. अगदी दोन दिवस हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. झोपताना उपाय करा, सकाळी करा किंवा दुपारी करा, कोणत्याही वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर पुढची टीप आहे ती म्हणजे दोन इंच एवढं मी घेतलेलं आहे ते कोरफडीचा तुकडा. साधारण एक इंच जरी घेतला तरी चालेल. उपाय किती करायचा आहे, कशासाठी करायचा आहे ते पण सांगते. आपल्याला करायचा आहे गचकरणावरती हा घरगुती उपाय. हा उपाय तुम्ही जर घरगुती गचकरणावर केला तर काय होईल की तुमच्या महागड्या अशा गोळ्या औषधांचा सुद्धा काही परिणाम तुमच्या गचकरणावर झालेला नसेल. त्यानंतरच तुम्ही हा उपाय करायचा आहे. म्हणजे गोळा गोळ्या औषधं खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल आणि त्यानंतर तुम्हाला वाटत असेल की आता याचा काही फायदा होत नाही दवाखान्याचा किंवा हॉस्पिटलमध्ये जाण्याचा, गचकरणावरती कुठल्याही मलम क्रीम लावण्याचा, तेव्हा घरगुती अशी क्रीम बनवायची आपल्याला. ही क्रीम हंड्रेड पर्सेंट काम करते. त्या फक्त तुम्हाला या सांगितलेल्या पद्धतीने ही क्रीम बनवायची आणि सांगितलेल्या वेळेला तुम्हाला ही लावायची आहे गचकरणावरती. तर गजकर्ण जे आहे ते दोन प्रकारचं असतं, लाल आणि पांढरं. तर तुम्ही या गचकरणावरती या उपायाचा वापर नक्की करून बघा. तुम्ही हा उपाय जो आहे तो अगदी आठ दिवस जरी केला ना तरी देखील तुम्हाला याचा खूप छान असा फायदा होईल आणि हंड्रेड पर्सेंट रिझल्टसुद्धा मिळेल. काय करायचं आहे की आपल्याला स्वच्छ असं हे कोरफडीचं पान धुवून घ्यायचं आहे. छोटासा तुकडा घेतला मी आणि त्यानंतर त्याला चाकूने असं दोन्ही बाजूनी कट करून त्यावरची एका बाजूची साल काढायची आणि एका बाजूला जो गर राहिलेला असतो तो आपल्याला चॉपिंग बोर्डवरती असा घासून घ्यायचा आहे. कुठल्याही लाकडी वस्तूवर आपल्याला तो घासायचा आहे. मी सुरुवातीलाच तुम्हाला दाखवलं की पोळपाट दाखवला, बेलणं दाखवलं, त्यासोबतच एक उलटणं देखील दाखवलं. तर आपल्याला कुठलंही वस्तू घ्यायची पण ती लाकडी असावी, त्यावरती तो उगळून घ्यायचा आहे. आणि बघा उगळल्यानंतर आणि मिक्सरला फिरवल्यानंतर फरक एक होतो की आपल्याला इथे प्युअर असा रस एकदम छान क्रीमी आणि त्याच्यामध्ये कुठेही लम्स राहत नाहीत, म्हणजे असे तुकडे राहत नाही आहेत. त्यामुळे छान अशी प्युरी मिळते आपल्याला, एकदम अशी पेस्ट. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरलाही फिरवू शकता, पण एकदम अशी त्याची उगळल्यानंतर कशी छान क्रीम तयार होते किंवा मग यामधून निघणारा जो रस आहे तो आपल्याला अगदी लिक्विड फॉर्ममध्ये मिळतो, तसा हवा आहे तो एका चमच्यात काढून घ्यायचा आहे. आपल्याला अगदी थोडासा लागणार आहे, अर्धा चमचाच मी इथे घेतलेला आहे. गर उगळून
कोरफडीचा, त्यामध्ये चिमूटभर halad टाकायची, अगदी चिमूटभरच, जशी मी आता दाखवली तशी. दोन थेंब यामध्ये नारळाचं तेल म्हणजेच खोबऱ्याचं तेल टाकायचे, जे आपण केसांना वापरतो ना ते तेल वापरायचं आहे, पॅराशूट ऑइल. आणि त्यानंतर आपल्याला हे चमच्यामध्ये बनवलेलं मिश्रण आहे ते असं लावून घ्यायचं. अगदी जिथे तुम्हाला गजकरण असेल ना तिथे लावायचं. आता माझ्याकडे इथे माझ्या हाताला गजकरण नाहीच आहे, कारण मी हा गजकरणावरती ऑलरेडी आधीच उपाय केला होता, त्याचा रिझल्ट मला हंड्रेड पर्सेंट मिळाला. इथंच मला गजकरण होतं आणि जे बोटांच्या पण सांधीमध्ये होतं थोडंसं, तर ते पूर्णपणे नाहीच झाले. गजकरण हा असा आजार आहे की कोणा ज्या व्यक्तीला गजकरण आहे त्या व्यक्तीला आपलं आपण हात लावला किंवा मग टच केलं थोडंसं तरीसुद्धा तो इन्फेक्शन त्याचं होऊ शकतं आणि त्यामुळे आपल्याला हा गजकरणाचा आजार दूर करणंसुद्धा खूप जास्त अवघड जातं. त्यामुळे घरगुती असा हा उपाय करा. हा उपाय तुम्ही आठ दिवस कराल तर नक्कीच तुम्हाला याचा रिझल्ट खूप छान मिळेल. आपल्याला ही क्रीम लावायची आहे जिथे गजकरण आहे तिथे, आणि त्यानंतर थोडीशी हळदसुद्धा लावायची आहे. मसाज आपल्याला त्या जागेवर थोडा वेळ करायचा आहे, साधारण पाच मिनिट तरी. ही क्रीम त्यामध्ये आपल्या हातामध्ये जोपर्यंत ॲब्झॉर्ब होत नाही तोपर्यंत चार पाच मिनिट किंवा सात मिनिट तरी तुम्ही याला असं चोळत राहायचे गोलाकार आकारामध्ये, जसं मी आता दाखवलं तुम्हाला. त्यानंतर जर तुम्हाला थोडं ड्राय वाटत असेल ते मिश्रण तर थोडंसं तुम्ही खोबऱ्याचं तेल घ्या आणि त्याने पण असं हातावरती चोळून घ्या. आपल्याला हे लावल्यानंतर असंच ठेवायचं आहे, लगेच धुवून घ्यायची घाई करायची नाही. साधारण दोन तास तीन तास तरी हे राहिलं पाहिजे. मग त्या त्यासाठीच तुम्ही रात्रीच्या वेळी लावा, म्हणजे रात्रभर ते हाताला तसंच राहील. म्हणजे जिथं तुमच्या हाताला असेल, पायाला असेल, मानेला असेल, कुठेही गजकरण असू शकतं, त्यावरती हे लावायचं आणि सकाळी आंघोळ करताना ते धुवून जातं. आता मी हातावरचं तुम्हाला लगेच धुवून दाखवलं, कारण की इथे आता गजकरण नाही आहे माझ्या हातावर, त्यामुळे. पण जर असेल तर नक्की जास्त वेळ तुम्ही हे क्रीम त्यावरती लावून ठेवा. गजकरणाची क्रीम आवडली की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. पुढची आपली टीप आहे किचन टिप, ती म्हणजे अशा क्र अशा प्रकारचं जे पोटॅटो मॅशर असतं ते तुमच्याकडेही असेल. जर ते तिरपं झालं असेल, कधी कधी काय होतं की याचा पत्रा जो असतो तो लवचिक असतो थोडासा, त्यामुळे ते लगेचच असं तिरपं वगैरे होतं. त्याला काय करायचं, गॅसवर ठेवून गरम करायचं आणि त्यानंतर असं हातोडी किंवा मग आपल्याकडे खलबत्त्यामध्ये जो ठोंब्या वापरला जातो तो घ्यायचा आहे आणि त्याने आपल्याला याला असं गरम असतानाच सरळ करून घ्यायचं आहे. वरतून थोडंसं टॅप केलं की लगेच हे पत्रा याचा पूर्ण सरळ होतो.
हा पोटॅटो मॅशर थोडासा जरी वाकडा झाला तरी आपल्याला पोटॅटो मॅश करताना थोडंसं अवघड जातं, त्यामुळे हा स्ट्रेट असणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. कोणत्या टिप्स जास्त आवडल्या ते पण मला कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओमध्ये मी सांगितलेले सगळे उपाय नक्की करून बघा. गजकरणाचा उपाय जर युजफुल ठरला तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ कुठल्या गावातून बघताय हेही कमेंटमध्ये सांगा. जर आवडला असेल व्हिडिओ थोडासा तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि पुढच्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतील. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
हो.